नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला काही ठळक बातम्यांवर एक नजर टाकूयात. महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी मुख्यमंत्र्यांनी पावलं उचलावीत, सुप्रिया सुळे यांचं विधान. नितेश राणे भाजपाचा सालगडी म्हणून काम करतोय, शिवसेना ठाकरे गटाचे नेते शरद कोळी यांची कोल्हापुरात जहरी टीका. बावीस महिन्यांच्या बाळाच्या जीवासाठी अठरा कोटींच्या उपचाराची याचिका. आणि गुन्हेगारी घटनांवर आम आदमी पक्षाचा निशाणा. नमस्कार, हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. आज पुण्यात धनुविद्या क्रीडा संकुलाच्या भूमिपूजन सोहळ्याचा कार्यक्रम पार पडला. या सोहळ्याला खासदार सुप्रिया सुळे देखील उपस्थित होत्या. भूमिपूजनानंतर माध्यमांशी संवाद साधताना सुप्रिया सुळे यांनी विविध मुद्द्यांवर भूमिका मांडली आहे. राज्यातील राजकीय वातावरण देखील त्यांनी भाष्य केलंय. कटुता वाढवण्यात कोणाचाही फायदा नाही. महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी मुख्यमंत्र्यांनी पावलं उचलावीत, त्यांना आवरा, कारण ही परिस्थिती चिंताजनक आहे, असा टोला त्यांनी लगावलाय.
पण हे दुर्दैव आहे की सातत्याने मला फक्त इलेक्शन्स येतील पण जातील, पण एकदा ही जी ही जी अंतर आहे किंवा ही कटुता जर वाढली तर ती कुठल्याही समाजाच्या हिताची नाही. हा राष्ट्र आणि हा देश आणि हे राज्य हे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारांनी चाललेलं आहे आणि शांततेनेच चाललेलं आहे. त्यामुळे माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की कटुता वाढवू नका आणि तुमचे हे जे वाचाळ वीर आहेत त्यांना कृपा करून महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी त्यांना आवरा.
शिवसेना ठाकरे गटाचे नेते शरद कोळी यांनी आज कोल्हापुरात माध्यमांशी बोलताना नितेश राणे आणि गोपीचंद पडळकरांवर जहरी टीका केली आहे. नितेश राणे भाजपचे सालगडी म्हणून काम करतात, ते कुठलाही हिंदुत्ववादीचं प्रतिनिधित्व करत नाहीत. निवडणुकीच्या तोंडांवर त्यांना फक्त दंगल घडवायची, अशी टीका कोळी यांनी यावेळी केली आहे.
जगताप ही हिंदुत्वाचे प्रतिनिधी आहे. वेळ काळ सांगा, कुठलीही मशीद निवडा, मी तिथे येतो.
मुळामध्ये नितेश राणे हे भाजपाचा सालगडी म्हणून काम करतोय, हे कुठलाही हिंदुत्वाचा प्रतिनिधी नाही. या नितेश राणेला आणि सत्ताधाऱ्यांना महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीच्या तोंडावरती महाराष्ट्रात हिंदू आणि मुस्लिम जातीय तेढ निर्माण करून हिंदू आणि मुस्लिमांची डोके भडकवून ह्यांना दंगल घडवायचे आहे आणि त्या त्याचा मलिदा खायचं काम करायचं आहे. या ठिकाणी नितेश राणे अजून एक म्हणाला की तुम्ही वेळ आणि काळ सांगा, वेळ सांगा, आम्ही कोणत्याही मशिदीत यायला तयार आहे. मला नितेश राणेला सांगायचं आहे, अरे तुम्ही तिथे जाऊन काय ती झाडून काढणार आहे का, कचरा गोळा करणार आहे का, तुम्ही तिथे मस्जिदीत जाऊन काय करणार आहे? बरं तुम्हाला एवढा जर पुळका आलाय ना हिंदुत्वाचा, तुम्ही मग तिथं दर्ग्यामध्ये जाऊन चादर कशासाठी पांघरली, तुम्ही टोपी कशासाठी घातली? त्यावेळेस नितेश राणे तुम्ही तुम्ही मुसलमान समाज स्वीकारला होता का? तुम्ही मुसलमान समाज तुम्हाला त्यावेळेस प्यारा होता आणि आता तुम्हाला दुश्मन दिसतोय का? केवळ आणि केवळ जिल्हा परिषद महापालिका डोळ्यासमोर ठेवून सत्ताधाऱ्यांना या महाराष्ट्रात दंगल घडवायचे आहे. आणि नितेश राणे हे कुठलाही हिंदुत्वाचा प्रतिनिधी नाही. नितेश राणे हे हिंदुत्वाच्या नावावरती बाजार मांडलेला आहे. मंत्री नितेश राणे हे हिंदुत्वाच्या नावावर हिंदुत्वाच्या टाळूचं लोणी खाणारा बोका आहे.
मज्जातंतूच्या धुरधार आजारावर उपचारासाठी बावीस महिन्याच्या बाळाच्या वडिलांनी अठरा कोटींचा खर्च कुठून भागवायचा यासाठी मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात धाव घेतली आहे. चोवीस महिन्याच्या आत अमेरिकेतील झोलोझमा जीवन थेरपीचा एक वेळाच्या डोसचा खर्च अठरा कोटी आहे. याबाबत खंडपीठाने केंद्र व राज्याला नोटीस देखील बजावली आहे. पुणे शहरात गेल्या काही दिवसांपासून गुन्हेगारी, खंडणी, मारामारी आणि गँगवॉरच्या घटना सातत्याने घडतात. याच पार्श्वभूमीवर पुण्यातील प्रस्थापित राजकीय पक्ष एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत चिखलफेक करण्यात गुंतलेले असताना सामान्य पुणेकर मात्र वाढत्या गुन्हेगारीमुळे भयभीत झालाय. या परिस्थितीचा निषेध नोंदवत आम आदमी पक्षाच्या पुणे संघटनेतर्फे आज शिवाजीनगर मेट्रो स्टेशनच्या बाहेर आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढत्या गुन्हेगारीवर तात्काळ अंकुश आणावा आणि पुणेकरांना सुरक्षिततेची भावना द्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि पुणे झोनल स्पोर्ट्स कमिटी यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित पंच्याहत्तरवी पुणे शहर आंतर कॉलेज विभागीय ॲथलेटिक्स स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या स्पर्धेत शंभर मीटर रनिंगमध्ये फर्ग्युसन महाविद्यालयाची विद्यार्थिनी आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू रुजुला भोसले हिने प्रथम क्रमांक पटकावलाय. तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ परिसरामध्ये झालेल्या या अत्यंत चुरशीच्या स्पर्धेत पुणे विभागातील अनेक नामांकित महाविद्यालयातील खेळाडूंनी सहभाग घेतला होता. रुजुला भोसले हिने पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या फेरीत सातत्याने प्रथम क्रमांक मिळवल्याने झोनल स्पोर्ट्स कमिटीने तिचं अभिनंदन केलंय.
ओके, सो हाय, माझं नाव रुजुला भोसले आणि मी आत्ता युनिव्हर्सिटी लाईक सावित्रीबाई पुणे फुले अ, फुले पुणे युनिव्हर्सिटी यांच्या पुणे इंटरझोनल ज्या मीट होत्या, झोनल मीट, त्यामध्ये हंड्रेड मीटरला फर्स्ट आले आणि फायनल्सला फर्स्ट आले. हीट्सलाही फर्स्ट होते, सेमीजलाही फर्स्ट होते आणि फायनल्सलाही फर्स्ट आले. आणि फायनल्सला माझा टाईम मी जसं ठरवलेलं तसं त्याहून खूप छान आला, इलेवन सेवन आला. आणि मी ॲक्च्युली एक इंटरनॅशनल ॲथलीट आहे. सो मागच्या वर्षी मी ज्युनियर एशियन्स या दुबईला खेळल्या, four into hundred meter relay आणि four four into hundred meter relay. परत ज्युनियर वर्ल्ड्स होत्या पेरूला, तिथे पण मी खेळले. तिथे पण इंडिया टीमला आम्ही रिप्रेझेंट केलं. तिथे इंडिया टीमनी नॅशनल रेकॉर्ड केला.
आणि त्यानंतर साऊथ एशियन्स पण होत्या. सो येस, आणि अ, आम्ही जसं ट्रेन करत असतो, म्हणजे आता मी ऑलमोस्ट फोर्टीन ट्वेल्व थर्टीन वर्षापासून ट्रेन करतेच. सो तेव्हापासून कन्सिस्टंटली स्वतःला एम्स देत असतो आपण की म्हणजे आधी बारा अ, शंभर मीटर हे बारामध्ये पळणं म्हणजे खूप छान गोष्ट होती आणि तेव्हा मग टार्गेट्स असायचे तेरा तेरामध्ये पळायचे, मग बारा पाचमध्ये, अशी ही जर्नी चालूच आहे. आणि आता मी एटीन इयर्सची आहे आणि मी आता करंटली ट्वेल्व डेड पळत होते, पण या मॅचमध्ये माझा सरप्राइझिंगली इलेव्हन सेव्हन टाइम आला. सो मी त्यासाठी खूप जास्त हॅपी आहे. आणि ऑफकोर्स जी युनिव्हर्सिटी माझं पहिलं वर्ष आहे, मी फर्ग्युसन कॉलेजची विद्यार्थिनी आहे आणि F I B S C geology हा माझा कोर्स आहे. सो युनिव्हर्सिटीचं हे पहिलं फ्रेशर इयरच होतं. सो मी बघत होते की कसं आहे आणि किती कॉम्पिटिशन येते, कारण सिनियर सोबत पण आपण कम्पीट करत असतो. सो ओव्हरऑलच खूप छान कॉम्पिटिशन होती आणि ऑर्गनायझेशन पण खूप छान केलं आहे. आणि अम, जे काही एम्स आम्ही स्वतःसाठी ठरवलेले आमच्या क्लब, माझ्या कोचनी, मी, माझ्या पेरेंट्सनी, सो त्यासाठी प्रयत्न झाले आणि ते प्रयत्न छान उतरले. आणि हा ट्रॅक पण खूप छान आहे आणि फॅसिलिटीज पण सगळ्या छान असल्यामुळे टाइम पण छान आला आणि ओव्हरऑलच एक्सपिरियन्स खूप छान होता.
शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये नुकसान भरपाई, सातबारा कोरा तसंच हमीभाव मिळावा अशा विविध अकरा मागण्यांसाठी संघर्ष शेतकरी संघटनेचे संतोष चव्हाण गेल्या सात दिवसांपासून आमरण उपोषणाला बसलेत. पुसद तहसील कार्यालयासमोर चव्हाण यांचं आमरण उपोषण सुरू आहे. शासनाने आपल्या मागण्या मान्य केला तरच आपण उपोषण सोडणार, अन्यथा जीव गेला तरी चालेल या ठाम भूमिकेत संतोष चव्हाण सध्या आहेत. उपोषणाची कुठलीच दखल घेतली जात नसल्याने शेतकऱ्यांमध्ये सध्या रोष निर्माण झालाय.
प्रशासनानं म्हणलं होतं, निवडणुकीच्या वेळेस आश्वासन दिलं होतं, सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी करू. पुन्हा आता जे ओला दुष्काळ झाला त्याच्यासाठी आम्ही पन्नास हजार रुपयाची मदत मागितली होती, पण ती पण तोकडी दिली. आज आता हे जे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होत आहे, कुठं दोन हजार रुपये, कुठं चार हजार रुपये असे मिळत आहे. आणि सरकारनं तर असा बोबाटा केला की जसं काही शेतकऱ्याचं सगळं अख्खं शंभर टक्के ती भरपाई करून दिली.
या बातमीसह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. लगेचच परत येऊ. पाहत रहा News Uncut. या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्यांवर एक नजर टाकूयात.
आदिवासी बांधवांच्या प्रलंबित मागण्यांसाठी चंद्रपूर येथे निघालेल्या मोर्चात सहभागी होणाऱ्या बांधवांना ऊर्जा व सहाय्य मिळावं या भावनेतून माजी मंत्री आमदार सुधीर मुनगंटीवार यांच्या सूचनानुसार आणि मार्गदर्शनाखाली भाजपच्या कार्यकर्त्यांनी स्नॅक्स, बिस्किट आणि पाण्याच्या बाटल्यांचं वाटप करून सेवा उपक्रम राबवलाय. संघर्षाच्या मार्गावर उतरलेल्या समाज बांधवांना थोडाफार दिलासा मिळावा या हेतूने केलेल्या या सेवाभावी उपक्रमाचं आदिवासी बांधवांनी स्वागत करत आमदार यांचे विशेष आभार मानले. मागच्या अनेक दिवसांपासून पुरंदर विमानतळाचा वाद हा उफाळून येताना पाहायला मिळतोय. विमानतळासंदर्भात जमिनी अधिग्रहण सुरू असताना शेतकऱ्यांनी आज पत्रकार भवन येथे पत्रकार परिषद घेतली. गावातील शेतकऱ्यांनी विमानतळाला थेट विरोध दर्शवलाय. तर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी चौऱ्याण्णव टक्के शेतकऱ्यांनी सहमती दिली असल्याचं सांगितलं होतं. परंतु कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी या सगळ्या बाबी खोट्या असल्याचं सांगितलंय. शेतकऱ्यांचा विमानतळाला मुळीच विरोध नाही. विमानतळ बारामतीत उभारा. सीताफळ आणि अंजीर असे जगप्रसिद्ध उत्पादन इथे केलं जातं, त्यामुळे शेतकऱ्यांचा या सुपीक जमिनी देण्यास विरोध आहे.
पुरंदर इंटरनॅशनल एअरपोर्ट जे आहे त्या संदर्भात शेतकऱ्यांनी परवानग्या दिलेल्या आहेत, संमती दिलेली आहेत असं जिल्हाधिकाऱ्यांच्या मदतीने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री पसरवत आहेत. ही खोटी माहिती ते देत आहेत की नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के शेतकऱ्यांची संमती मिळालेली आहे. प्रत्यक्षात या विमानतळासाठी शेतकऱ्यांनी संमती दिलेली नाही. ज्या काही खोट्या संमत्या त्यांनी एकत्र केल्या असतील किंवा त्यांच्या जो संमत्या असतील तर जिल्हाधिकाऱ्यांनी त्या संमतीपत्र जे नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के म्हणजे दाखवावं, पण त्यांच्याकडे कोणतीही संमती नाही. शेतकऱ्यांनी त्यांना त्यांच्या जमिनी संपादन करण्यासाठी संमती दिलेली नाही. ते शेतकऱ्यांवर जबरदस्ती करत आहेत. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी आहे की विमानतळाला शेतकऱ्यांचा विरोध नाही. शेतकऱ्यांचा विरोध जो आहे तो त्या लोकेशनला म्हणजे जागेला आहे. या जागेवर करू नका असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आता यापूर्वी चाकणची जागा निवडण्यात आली, त्यानंतर बारामतीच्या अलीकडची एक जागा निवडण्यात आली, मग अचानक पुरंदरला का शिफ्ट करण्यात आलं हा मुद्दा शेतकऱ्यांचा आहे. जी सुपीक जमीन आहे, अन्नधान्य निर्मिती असलेली चांगली क्षमता त्या जमिनीमध्ये आहे, त्या जमिनी अशा प्रोजेक्ट खाली घालून गाडून टाकू नये. अन्नधान्य तुटवडा जगभर सगळीकडे सुरू आहे, खूप मोठा विषय झालेला आहे हा. त्यामुळे अन्नधान्य निर्माण करणाऱ्यांचा आदर केला पाहिजे आणि त्या शेतकऱ्यांना संरक्षण आणि प्रोत्साहन दिलं पाहिजे. या उलट तिथे विमानतळ करण्याचा जो घाट घातला जातो तो अत्यंत चुकीचा आहे.
जळगाव जिल्हा परिषद अध्यक्षपद जनरल जागेसाठी निघाल्यामुळे सर्वच राजकीय पक्ष आता कामाला लागलेत. परंतु नव्याने गट गण आरक्षण निघाल्यामुळे सर्वच राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांचा हिरमोड झालाय. जिल्ह्याचं महत्त्वाचं स्थान असलेल्या मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदामध्ये आपलीच सत्ता यावी असं प्रत्येक राजकीय पक्षाला वाटतं. परंतु ज्या पक्षाची सत्ता येणार त्याच पक्षाचे उमेदवार जिल्हा परिषद अध्यक्ष होणार. याच संदर्भात आमचे प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
नुकत्याच महाराष्ट्रात मिनी मंत्रालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीचे कपाळघाम कुठंतरी वाजायला लागले आहेत. कारण की बऱ्याच ठिकाणी आरक्षण निघाल्यामुळे काही राजकीय पक्षांचे जे कार्यकर्ते आहेत किंवा जे प्रस्थापित आहेत त्यांना या आरक्षणामुळे हादरा बसलेला आहे. तशातच आपण जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्याचा जर विचार केला तर चोपडा तालुक्यातील पंचायत समिती हे एस टी राखीव सभापती निघाल्यामुळे बऱ्याच लोकांचा हिरमोड झालेला आहे. आणि जवळजवळ चोपडा तालुक्यात जिल्हा परिषद सहा गट जरी असतील परंतु पंचायत समितीचे बारा गण यामध्ये येतात आणि प्रामुख्याने लासूर आता नव्याने जो तयार झालेला आहे गटरचनेत लासूर अकुलखेडा हा जो गट आहे हाच फक्त जनरल निघाल्यामुळे इतर पाच गण हे राखीव निघाल्यामुळे बऱ्याच जे प्रस्थापित आहेत त्यांचा हिरमोड झालेला आहे. कारण की त्यांना जिल्हा परिषदमध्ये आता जाता येणार नाही, कारण की पाच जिल्हा परिषद गट हे राखीव निघाल्यामुळे त्यांना भविष्यात राजकारणात कुठंतरी वेगळी जागा शोधावं लागेल यात तीळ मात्र शंका नाही. परंतु लासूरचा जर एकंदरीत विचार केला तर तिथं सर्वच पक्षांचे कार्यकर्ते किंवा जे पदाधिकारी असतील या मोठ्या संख्येने एकमेकांच्या विरोधात निवडणुकीसाठी कंबर कसून तयारीला लागलेले आहेत. आपण आता जर पंचायत समितीचा विचार केला तर पंचायत समिती ही एस टी सभापती राखीव असल्यामुळे बऱ्याच लोकांचा यातसुद्धा कुठंतरी थोडी नाराजगी व्यक्त होत आहेत. कारण की आता एस टीसाठी हा पंचायत समिती सभापतीपद राखीवमुळे बऱ्याच जे उत्साहित जे कार्यकर्ते होते त्यांना हिरमोड नक्कीच या याच्यामुळे झालेला आहे. आपण जिल्हा परिषदचा आता एकूण जर जागेचा विचार केला तर जिल्हा जळगाव जिल्हा परिषदेसाठी एकूण अडुसष्ट जागांसाठी ही निवडणूक होणार आहे. त्यामध्ये प्रामुख्याने खरी लढत किंवा खरा तालु खरी लढत ही लासूर आणि अकोलखेडा गणात होणार आहे, गटात होणार आहे. कारण की यामध्ये जनरल एकच जागा उपलब्ध असल्यामुळे सर्वच राजकीय पक्षाचे जे पदाधिकारी आहेत किंवा राजकीय पक्षाचे जे नेते मंडळी आहेत ते आपले कार्यकर्ते किंवा आपले उमेदवार त्या ठिकाणी नक्कीच उभे करणार. परंतु आपण जर एकंदरीत विचार जर केला तर महाविकास विरुद्ध महा महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत होईल यात थोडं तीळ मात्र शंका आहे. कारण की सर्वच राजकीय पक्ष आपलं आपले नशीब आजमावण्याच्या तयारीत या निमित्ताने पाहायला मिळत आहेत. परंतु निवडणुकीला अजून जरी वेळ असला परंतु या मतदारसंघातून किंवा या जिल्हा पंचायत समितीमध्ये सभापतीचा मान कुणाला मिळतो हेच औत्सुक्याचे ठरेल. Video journalist Atmaram Patil, news uncut, Chopra.
गोसीखुर्द धरणाच्या बॅकवॉटरमुळे स्मशानभूमी पूर्णतः पाण्याखाली आली असल्याने गावातील कुणाचा मृत्यू झाल्यास मृतदेहावर रस्त्यावर अंत्यसंस्कार करावा लागतो. हा संपूर्ण प्रकार भंडाराच्या निमगावात समोर आलाय. मागील दहा वर्षांपासून हा प्रकार या गावात सुरूच आहे. गावातील नागरिकांची हक्काची शेती गेल्याने गावालाही अधिग्रहित करून अन्यत्र पुनर्वसन करावं अशी मागणी मागील अनेक वर्षांपासून ग्रामस्थ करतायत. मात्र अजूनही गावच्या पुनर्वसनाचा प्रश्न निकाली लागलेला नाही. मागील काही वर्षांपासून गोसीखुर्द धरण प्रशासनानं पाण्याची पातळी वाढवायला सुरुवात केली आहे. परिणामी निमगाव हे गोसीखुर्द धरणाच्या बॅकवॉटरच्या विळख्यात आहे.
गोसे धरण गोसेखुर्द धरणचे पाणी पातळी वाढल्यामुळे आमची मशानभूमी तुम्ही बघू शकता की आम्हाला अ, प्रेत रस्त्यावर जाळा लागते आणि शासनाचे आम्ही किती निवेदन देऊन सुद्धा कलेक्टरला, जिल्हा परिषद अध्यक्षाला, आमदार खासदारांना निवेदन देऊनसुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलेले आहेत. आणि आम्ही प्रेत कुठे जाळावे हे आम्हाला कळेना. कधी कधी प्रेत आम्हाला विचार येतो का कुठे जाळावं म्हणून, रस्त्यावर जाळावे का कुठे जाळावे, जागा नसल्यामुळे तरी प्रशासनाने तातडीने लक्ष द्यावे. तसेच निमगाव गावकऱ्यांना तसेच प्रशासनाला अशी माझी नम्र विनंती आहे की अ, निमगावला येताना दोन्ही बाजूला पाण्याचे गोशी डॅमचे पाणी आहे, तरी एखादी व्यक्ती एखादी व्यक्ती रात्रीला पळाले तर त्याला जिम्मेदार कोण राहील? तसेच शासनाने व प्रशासनाला निमगावला अ, जीवन विमा कोष देण्यात यावा हे माझी नम्र विनंती आहे व तातडीने शासनाने निमगावकडे दुर्लक्ष न करता निमगावकडे लक्ष द्यावे ही नम्र विनंती.
नंदुरबारच्या शहादा तालुक्यात असलोद गावात घडलेल्या शॉर्ट सर्किटच्या घटनेत शेतकऱ्याचा तब्बल दोन एकर ऊस थेट जळून खाक झालाय. ऊस जळत असल्याची बातमी मिळताच त्यांनी अग्निशमन दलाला संपर्क साधलाय, परंतु फक्त पंधरा मिनिटांच्या अंतरावर असलेली गाडी तब्बल तीन तासांनी घटनास्थळी दाखल झाली आहे. तोपर्यंत आग आटोक्याबाहेर गेली होती. यामुळे लाखो रुपयांचं नुकसान झालंय असा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. या बातमीसह प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा NewsUncut.